Jagar Jansthan media, उत्तर महाराष्ट्रातील एक अग्रगण्य वृत्तवाहिनी, वृत्तपत्र आपल्या सेवेत. सांस्कृतिक, शैक्षणिक,सहकार, कृषी, कला, क्रीडा सर्वच क्षेत्रातील घटकांचा न्याय हक्कासाठी जनजागृतीसाठी आम्ही घेऊन येत आहोत Jagar Jansthan ही आपल्या हक्काची वृत्तवाहिनी, वृत्तपत्र. सोशल मीडिया, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मिडीया अशा सर्व माध्यमातून पोहोचवणार सर्वसामान्यांचा आवाज. उत्तर महाराष्ट्रातील जनतेच्या हक्काची एकमेव वृत्तवाहिनी Jagar Jansthan. जागर जनतेचा, जनतेसाठी सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज Jagar Jansthan. सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज Jagar Jansthan. सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज Jagar Jansthan.
लोकसभा निवडणूक व आगामी सणोत्सव यांच्या पार्श्वभूमीवर दिंडोरी शहरातून शिस्तबद्धरित्या पोलीस व CISF जवान यांच्या वतीने संचलन करण्यात आले. पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्या मार्गदर्शनाखाली दिंडोरी शहरात संचलन करण्यात आले. यावेळी शहरातील छत्रपती शिवाजी चौक, मारुती मंदिर, मोठावाडा परिसर, पालखेड रोड, शिवाजीनगर, जुना कळवण रस्ता आदी ठिकाणी संचलन करत नागरिकांना कायदा व शिस्तीचे पालन करण्याचे आवाहन करण्यात आले. सध्या लोकसभा निवडणुकीच्या सर्व तारखा जाहीर झाल्या आहे. तसेच निवडणुकीची आचारसंहिता देखील लागू झाली आहे. अशा काळात शहरात शांतता आणि सुव्यवस्था कायम राहावी, तसेच येत्या काळात होळी, रमजान यांसारखे अनेक सण उत्सव आहे. त्या सर्वच अनुषंगाने कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी हा रूट काढल्याचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी सांगितले. यावेळी RK Awasthi, सहाय्यक पोलीस निरीक्षक सूरज सिंह परदेशी, पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन आवारी, संजय गायकवाड, कृष्णा भोये आदीसह 70 कर्मचारी सहभागी झाले होते. जागर जनस्थानसाठी अशोक निकम, दिंडोरी.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज Jagar Jansthan.
Maharashtra त पश्चिम बंगाल येथून गांजा तस्करी करणाऱ्या आरोपीला मूर्तिजापूर तालुक्यातील माणा पोलीस ठाण्याच्या हद्दीत झालेल्या कारवाईत पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून तब्बल 141 किलो 330 ग्रॅम इतका गांजा प्रति 20,000 रुपये किलो प्रमाणे 28,26,600 रुपये व विवो कंपनीचा एक मोबाईल किंमत 40,000, टाटा कंपनीचा 10 चक्का ट्रक किंमत 25 लाख रुपये असा एकूण 53,66,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. मूर्तिजापूर तालुक्यातील माणा पोलिसांची मोठी दबंग कारवाई. मागील काही दिवसात अंमली पदार्थ तस्करीच्या झालेल्या कारवाया विविध प्रसार माध्यमातून निदर्शनास आल्या आहे.
पश्चिम बंगाल, ओडिसा, आंध्र प्रदेश या राज्यातून गांजा या अंमली पदार्थाची चोरटी वाहतूक अकोला जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वरून होत असल्याचे सदरच्या कारवाईवरून उघड झाले. याबाबत गोपनीय माहिती माणा पोलीस स्टेशनचे ठाणेदार सूरज सुरोशे यांना मिळाली होती. 19 मार्च रोजी सायंकाळी 7:30 वाजताच्या सुमारास मूर्तिजापूर तालुक्यातील माणा पोलीस स्टेशन हद्दीतून एका 10 चाकी वाहनातून एक व्यक्ती पश्चिम बंगालमधून गांजा घेऊन जाणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीच्या अनुषंगाने माणा ठाण्याचे पोलीस निरीक्षक सूरज सुरोशे, पोलीस उपनिरीक्षक गणेश महाजन यांच्या पथकाने अमरावती ते अकोला जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर माणा पोलीस स्टेशन हद्दीत छापा रचला. यावेळी संशयित वाहनांचा पाठलाग करून गाडी थांबवली. यामध्ये एक व्यक्ती WB 23 D 7237 या 10 चाकी टाटा ट्रकमधून 141 किलो 330 ग्राम गांजा घेऊन जात असल्याचे आढळून आले. या प्रकरणी पिंटू कृष्णदास वय 35 राहणार परगणा पश्चिम बंगाल या आरोपीला रंगेहात अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून सुमारे 53,66,600 रुपयांचा अवैध गांजासह मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यावरून माणा पोलिसांनी आरोपी विरुद्ध अपराध क्रमांक 116/2024 कलम 8 क 20 ब 2 क 29 NDPS कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक अभिजित बच्चन सिंग, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे यांच्या मार्गदर्शनात माणा पोलीस स्टेशनचे ठाणेदार सूरज सुरोसे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक गणेश महाजन, उमेश हरमकर, पंकज वाघमारे, जय मंडावरे, नंदकिशोर हिरुळकर यांनी केली आहे. सदर कारवाईमुळे जिल्ह्यासह तालुक्यांमध्ये लपून छपून सुरू असलेल्या गांजा तस्करीमध्ये भीतीचे वातावरण पसरले. जागर जनस्थानसाठी प्रतीक कुरेकर, अकोला.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
सिन्नरमध्ये गेल्या आठवड्यात ATM फोडण्याचा प्रकार मुसळगाव MIDC येथे घडलेला होता. तसेच तेथील सुरक्षा रक्षकाला चाकूचा धाक दाखवून मारहाण करण्यात आली होती. या घटनेचा तपास सिन्नर MIDC police आणि स्थानिक गुन्हे शाखा तपास करत असताना दोघांना यामध्ये अटक केली आहे, तर 2 जण फरार झाल्याचं पोलिसांनी सांगितलंय. 13 मार्च रोजी पहाटेच्या सुमारास मुसळगाव औद्योगिक वसाहतीतील रँकफार्म या औषधांची पावडर तयार करणाऱ्या कंपनीचे सिक्युरिटी गार्डला अज्ञात 4 आरोपींनी चाकू आणि कोयत्याचा धाक दाखवून मारहाण आणि दमदाटी करून कंपनीच्या ऑफिसमधील CCTV कॅमेऱ्याचे DVR monitor, वस्तू लिफ्ट करण्यासाठी लागणारा बेल्ट घेऊन सिक्युरिटी गार्डला दोरीने बांधून कंपनीच्या आवारातील पार्क केलेली कंपनीची महिंद्रा वेंटो कार जबरदस्तीने चोरून नेल्याची घटना घडली होती. याच चोरीच्या कारमधून या आरोपींनी मुसळगाव MIDC परिसरातील सारस्वत कोऑपरेटिव्ह बँकेचे ATMमध्ये प्रवेश करून सिक्युरिटी गार्डला कोयत्याचा धाक दाखवून मशीनला पट्ट्यासारखा दोर बांधून ATM machine कारने बाहेर ओढून सिक्युरिटी गार्डला रूममध्ये कोंडून जबरी चोरी करण्याचा प्रयत्न केला होता. सदर ATM मशीनमध्ये सुमारे 14 लाख रुपये रक्कम होती. दोन्ही घटनांबाबत MIDC Sinnar police Thane येथे जबरी लूटमारीचे 2 गुन्हे दाखल करण्यात आले होते. सदर गुन्ह्यात आरोपींनी चोरून नेलेली चॉकलेटी रंगाची महिंद्रा व्हेरिटो कार क्रमांक MH 15 EP 6567 ही घटनास्थळापासून काही अंतरावर बेवारस स्थितीत मिळून आली होती. Nashik ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी निफाड विभाग निलेश पालवे यांनी या घटनेची सविस्तर माहिती घेऊन MIDC Sinnar police Thane आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास गुन्हे उघडकीस आणण्यासाठी सूचना दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे आणि MIDC Sinnar police ठाण्याचे पोलीस निरीक्षक यशवंत बाविस्कर यांची पथके या गुन्ह्यांचा संयुक्त तपास करत होते. या गुन्ह्यातील आरोपींची गुन्हा करण्याची पद्धत, गुन्ह्यातील साक्षीदारांनी आरोपीचे सांगितलेले वर्णन आणि त्यांची बोलीभाषा यावरून मुसळगाव MIDC पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली. मुसळगाव परिसरातून संशयित आरोपी गोरख लक्ष्मण सोनवणे वयवर्ष 28, सुदर्शन शिवाजी ढोकणे वयवर्ष 28, राहणार दोघेही मुसळगाव यांना ताब्यात घेत चौकशी केली असता त्यांनी भैया कांदळकर आणि एक विधी संघर्षित यांच्यासह कार चोरी आणि ATM machine फोडण्याचा प्रयत्न केला असल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून पोलिसांनी गुन्ह्यात वापरलेला लोखंडी कोयता आणि मोबाईल जप्त केलाय. आरोपींना पुढील तपास कामी MIDC पोलिसांच्या हवाली करण्यात आलाय. गुन्ह्यातील मुख्य आरोपी कांदळकर याचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे आणि MIDC police ठाण्याचे पोलीस निरीक्षक यशवंत बाविस्कर, उपनिरीक्षक किशोर पाटील, गुन्हे शाखेचे अंमलदार विनोद टिळे, गिरीश बागुल, हेमंत गरुड, प्रदीप बहिरम, हेमंत गिलबिले, MIDC police ठाण्याचे पोलीस नाईक भगवान शिंदे, योगेश शिंदे, नवनाथ चकोर, प्रकाश उंबरकर, विक्रम टिळे, प्रशांत सहाणे यांच्या पथकाने हे दोन्ही गुन्हे उघडकीस आणण्यासाठी प्रयत्न केलेत. तर पुढील तपास MIDC police station करत आहे. जागर जनस्थानसाठी कैलास नवले, सिन्नर.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
गेल्या 8 दिवसापासून Nashik शहरातील शहर बस सेवा ही ठप्प आहे. मात्र ही बस सेवा सुरू करण्यासाठी प्रशासन आणि संपकऱ्यांनी अनेक बैठका घेतल्या. मात्र संपकरी हे शेवटचा 1 रुपया मिळेपर्यंत संपावर ठाम असण्याची भूमिका यावेळी आंदोलकांनी घेतली आहे. गेल्या 8 दिवसापासून सुरू असलेल्या सिटीलिंक बसचा संप हा सुरूच असून अद्याप संप मागे न घेतल्याची भूमिका संपकऱ्यांच्या माध्यमातून समोर येते. महापालिकेने 1 कोटींचा भविष्य निर्वाह निधी तसेच 65 लाख रुपयांचे थकीत वेतन दिल्यानंतर देखील कामगारांनी संपूर्ण पैसे मिळाल्यावरच बसेस सुरू करण्यात येतील असा इशारा दिला आहे. शहर बस सेवा वाहक पुरवठादार कंपनीकडून आर्थिक कोंडी केली जात असल्याचा आरोप देखील या संपकऱ्यांनी केला आहे. 8 दिवसापासून सिटीलिंकच्या 210 बसेस डेपोतच आहे. जोपर्यंत संपूर्ण पैसे सर्व कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होत नाही तोपर्यंत हा संप सुरूच राहील असं आंदोलकांनी सांगितलंय. जागर जनस्थानसाठी भूषण जैन, Nashik.
अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक.
अडवतकर ज्वेलर्स घेऊन आलाय आपल्यासाठी खास ऑफर. सोने आणि चांदीच्या खरेदीवर हमखास ऑफर, फक्त अडवतकर ज्वेलर्स या ठिकाणी. तर वाट कसली बघताय, नक्की भेट द्या अडवतकर ज्वेलर्सला. आमचा पत्ता Adavatkar jewellers, Agora commercial complex corner, Nashik 2. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक 0253 2578544. आमचा मोबाईल नंबर 9225120344. तर बघताय काय, नक्की अवश्य एकदा भेट द्या फक्त आपल्या अडवतकर ज्वेलर्सला. अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
आतापर्यंत समतेसाठी अनेक आंदोलने झाली. भारतीय राज्यघटनेने या देशातल्या सर्व जाती धर्मांना समान हक्क प्रदान केला. पण पाण्याच्या प्रश्नावरून जातीय आणि धार्मिक अस्मिता कशा उफाळून येतात याची उदाहरण आपण आजही समाजात पाहतोय. तथाकथित उच्चधर्मीय, उच्च जातीय लोकांकडून केला जाणारा दुजाभाव, द्वेष, अत्याचार अजूनही समाजात पाझरताना दिसतोय. चवदार तळ्याचा सत्याग्रह होत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लोकांना उद्देशून म्हटले होते, चवदार तळ्याचे पाणी प्यायल्याने तुम्ही आम्ही अमर होऊ अशातला भाग नाही. आजपर्यंत चवदार तळ्याचे पाणी पेलो नव्हतो तरी तुम्ही आम्ही काही मेलो नव्हतो. चवदार तळ्यावर जायचे ते केवळ तळ्याचे पाणी पिण्याकरता नाही, तर इतरांप्रमाणे आम्हीही माणसे आहोत हे सिद्ध करण्याकरताच त्या तळ्यावर आपल्याला जायचे आहे. भारतातील जातीव्यवस्थेने शोषण केलेल्या तसंच त्यावेळी अस्पृश्य मानल्या जाणाऱ्या दलित जातींना सरकारी आणि सार्वजनिक मालमत्तेवर समान हक्क देणारा कायदा 1923 साली मुंबई कायदे मंडळाने संमत केला. त्याची अंमलबजावणी करण्यासाठी महाड नगरपालिकेच्या पुढाकाराने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सभा आयोजित करण्यात आली होती. सार्वजनिक ठिकाण, पाणवठे आणि चवदार तळ अस्पृश्यांसाठी खुले करण्यात यावं यासाठी झालेल्या सत्याग्रहात समाजातील नेते मंडळही सहभागी झाले होते. या ऐतिहासिक सत्याग्रहात 3000हून अधिक लोक सहभागी झाल्याची सरकारी दप्तरी नोंद आहे. आम्हीही माणसे आहोत हे जगाला ठणकावून सांगण्यासाठीचा लढा मात्र अजूनही संपलेला नाही. त्यामुळे या महाडच्या सत्याग्रहाचं मोल आजही अधोरेखितच होतंय. Bureau report, Jagar Jansthan, Nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
न्यू इंग्लिश स्कूल साक्रीतर्फे साक्री शहरात मतदार जनजागृती रॅली काढण्यात आली. विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांनी साक्री शहरात रॅली काढून ढोल वाजवून विविध घोषणा देत शहरातील मतदारांचे लक्ष वेधून घेतले. सर्व मतदारांनी मतदान करून आपले कर्तव्य पार पाडावे असे आवाहन विद्यालयाच्या वतीने केले. माननीय उपजिल्हाधिकारी नितीन कुमार मंडावरे, साक्री तालुक्याचे तहसीलदार तथा अतिरिक्त सहाय्यक निवडणूक अधिकारी साहेबराव सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीत व मार्गदर्शनाखाली व शिक्षण विस्तार अधिकारी पंचायत समिती साक्री व नोडल अधिकारी राजेंद्र पगारे यांनी केलेल्या आवाहनानुसार ही रॅली काढण्यात आली. यात विद्यालयाचे प्राचार्य माननीय रावसाहेब संजय कुमार पाटील, उपमुख्याध्यापक माननीय अण्णासाहेब VP Gosavi, उपप्राचार्य माननीय ताईसाहेब प्रतिभा शिवदे, पर्यवेक्षक माननीय बापूसाहेब मुनंद करंजे, माननीय ताईसाहेब रेखा देवरे, माननीय माईसाहेब उज्ज्वला बेडसे, ज्येष्ठ शिक्षिका श्रीमती रमणबाई आखाडे, शिक्षक प्रतिनिधी श्री अविनाश भदाने, ज्येष्ठ शिक्षक श्री प्रदीप पाटील, श्री सुरेश मोहने, श्री रवींद्र भामरे, प्राचार्य श्रीमती हर्षदा खैरनार, श्री राजन पवार, प्राचार्य श्री अभिजित सोनवणे, श्री मंगेश बेडसे, श्री प्रसाद देसले, श्री सोमनाथ बागुल, श्री धोंडू रखमे, श्री प्रशांत पवार, मंडळ अधिकारी श्री अनिल बाविस्कर, तलाठी श्री निलेश राठोड व विद्यालयातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी चंद्रशेखर अहिरराव, धुळे.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
दिनांक 19 मार्च रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास रेस्क्यू येवला नगर परिषदेच्या जलशुद्धीकरण केंद्र येथे आढळला कोबरा. याप्रसंगी जलशुद्धीकरणाचे कर्मचारी यांनी सर्पमित्र यांना पाचारण केले. सर्पमित्र दीपक सोनवणे आणि पिनू भगत यांनी कोबरा जातीचा 7 फुटी नागास रेस्क्यू करून त्यास येवला वनपरिक्षेत्र कार्यालय येवला येथे नोंद करून जंगलात सोडून देण्यात आले. त्यामुळे मोठा अनर्थ टळला आहे. सर्पमित्र यांचे मुख्याधिकारी किरण देशमुख व नगर परिषदेचे जलशुद्धीकरण केंद्र येथील कर्मचाऱ्यांनी त्यांचे आभार मानले.
मी पंप चालू करण्यासाठी पंप हाऊसमध्ये गेलो. त्यावेळेस मला फार मोठा इथे नाग आढळून आला. तर मी आपल्या सर्पमित्र दीपक सोनवणे आणि आपले पिनू भगत यांना ताबडतोब फोन केला. तर ते एक 10 ते 15 मिनिटात मध्ये आले आणि त्यांनी नाग पकडला होता.
नमस्कार, मी दीपक सोनवणे. आज दुपारी कॉल आला आणि कॉल आल्यानंतर त्यांनी सांगितलं की पंप हाऊसमध्ये, म्हणजे आपल्या येवला नगर परिषदचं जलशुद्धीकरण इथे येवल्यामध्ये आहे, त्या जलशुद्धीकरणामध्येच नाग आढळलेला आहे असं त्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं. आणि तात्काळ मी तिथे घटनास्थळी पोहोचल्यानंतर बघितलं ते एक 6 ते 7 फुटी लांबीचा भरपूर पोचलेला असा इंडियन जातीचा कोबरा नाग आहे. या नागाला आम्ही रेस्क्यू केलेलं आहे. माझ्या समवेत पिनू भगत पण आहे आणि नगरपालिका कर्मचारी, या सर्वांनी मदत सहकार्य केलं.
यावेळी जलशुद्धीकरणाचे कर्मचारी अधिकारी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मिळकतीवर नावे लावण्यासाठी 10,000ची लाच घेताना कुंदलगाव तालुका चांदवड येथील तलाठी विजय राजेंद्र जाधव वय वर्ष 33 असे या लाचखोराचे नाव असून त्याचा महिन्याचा पगार 50 ते 60 हजार रुपये आहे. मात्र लाच प्रतिबंधक विभागाने केलेली माहिती आणि तक्रारदाराच्या तक्रारीनुसार आई, मामा, मामाच्या मुली व मावशी यांनी कुंदलगाव तालुका चांदवड येथील शेती वाटपासाठी निफाड न्यायालयामध्ये दावा दाखल केला. कोर्टात शेती मिळकत आणि सातबारावर आई, मामा, इतर नातेवाईकांचे नाव लावण्याचे आदेशही दिले. या आदेशांची नक्कल आणि नावे लावण्यासाठी मंडळ अधिकाऱ्यांमार्फत तलाठी विजय जाधव यांच्याकडे अर्ज दिल्यानंतर त्याने लाचची मागणी केली. जाधव हा देवपूर जिल्हा धुळे येथील असून सध्या त्याच्याकडे कुंदलगावचा अतिरिक्त कारभार आहे. परंतु एवढे झाले असून देखील मात्र चांदवड तालुक्यातील सर्व तलाठी या लाचखोर तलाठ्याला भेटण्यास चांदवडची तलाठी त्या ठिकाणी शासकीय विश्रामगृह येथे हजर. यामुळे हा भ्रष्टाचार थांबेल की नाही असाही प्रश्न सर्वसाधारण जनतेला पडलेला आहे. जागर जनस्थानसाठी देवीदास जाधव, चांदवड.
अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक. अडवतकर ज्वेलर्स घेऊन आलाय आपल्यासाठी खास ऑफर. सोने आणि चांदीच्या खरेदीवर हमखास ऑफर, फक्त अडवतकर ज्वेलर्स या ठिकाणी. तर वाट कसली बघताय? नक्की भेट द्या अडवतकर ज्वेलर्सला. आमचा पत्ता Adavatkar jewellers, Agora commercial complex corner, Nashik 2. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक 0253 2578544. आमचा मोबाईल नंबर 9225120344. तर बघताय काय? नक्की अवश्य एकदा भेट द्या फक्त आपल्या अडवतकर ज्वेलर्सला. अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक.